झालं का जेवण सगळ्यांचं? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. आम्हाला खूप पाऊस झालेला आहे मित्रांनो. आज रात्री खूप पाऊस झाल्यामुळे आमचे सगळे माल मस्त निघलेत, टकाटक झालेले. बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. बोला. बघा मित्रांनो, आपण चाललोय आता घराकडे. हे रस्ता आहे जाण्याचा. खूप आमच्याकडे पाऊस पडला मित्रांनो. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला, काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. कुठून बोलता कमेंट करा. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा मला. बोला शेतकऱ्यासंग, झालं की जेवण वगैरे सगळ्यांचं? बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती दोघं जण आलेले, बोला.
बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बघा मित्रांनो, पाणी काल खूप झाल्यामुळे कसे डारे डुरे भरलेले. आपल्याला इथून जायचं आहे घरी. बघा सोयाबीन कशी अजून आली नाही आपली सोयाबीन. बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कुठून बोलता, काय बोलता, कमेंट करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही, कमेंट करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. झालं का जेवण? बोला मित्रांनो, काय चाललं काम तुमचे, काय नाही सांगा. पाऊस पडला का तिकडे? पाऊस पडला का? सोयाबीन सांगा कशी आहे, कमेंटमध्ये आम्हाला कळवा. बोला, वरती 7 जण आलेले. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, गवत कसं इथे खूप भे वाटतंय. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ताई आलेल्या आमच्या. नमस्कार दादा म्हणते, नमस्कार ताई तुम्हाला. काय चाललं? झालं का जेवण ताई तुमचं? आम्ही रानात आलेलो आहे. रानातले कामं चालले आहेत. पाणी पाऊस पडला आम्हाला, खूप पाऊस पडला. लाईक केलं डन, धन्यवाद ताई. काय चाललं ताई तुमचं अजून? तुम्ही वेळातला वेळ काढून आमच्या लाईव्हला आल्या. जेवण झालं का ताई तुमचं? आम्ही आता चाललो आहे घरी. सकाळपासून शेतामध्येच होतो. आमच्याकडे वानर राहतेत आणि कपाशीला खातेत. पाऊस ताई, काल असा पाऊस झाला, खूप पाऊस झाला आमच्याकडे. असा झाला, बेतवान पाऊस झालेला आहे ताई. आमची नदी भरून गेली आणि कपाशी काही झोपली सारखी झाली. वारं होतं थोडं ताई. तुम्हाला झाला का ताई? बोला. आमच्या ताई आहे, ताईंचं बी चॅनल आहे, त्यांना बी सपोर्ट करा मित्रांनो. ताई पहा, पाणी कसं भरलं डारं. बोला. हो का ताई, तुमच्याकडे बी झाला का पाऊस? जेला आपण पाणी दिलं होतं ती मरणाची हे झालेली आहे ताई. हे काय अशी पडलेली आहे ताई कपाशी. चालतं बाई. ताई बाय ताई म्हणतात. तुला काही काम असेल ताई मागं. त्यांनी वेळातला वेळ काढून दिला, लाईव्हला आल्या आमच्या. मनापासून स्वागत. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चाललं काय नाही? या पटपट लाईव्हला या. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आपलं शेतीवरचं चॅनल आहे, शेतीवरचीच माहिती तुम्हाला सांगू आम्ही. बोला, सर्वांनी लाईक करा.
हाडा. बोला मित्रांनो, 3 मिनटं लाईव्ह राहिलेली आपली आता. या फटाफट लाईव्हला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, कशी कपाशी सांगा, कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. 3 मिनटं लाईव्ह राहिलेली आपली. या लवकर फटाफटाफटा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. बोला शेतकऱ्या संघ. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, 2 मिनटं लाईव्ह राहिलेली आहे. बोला, वरती सहा जण आलेले. चालतंय आता. बोला, या लवकर, 1च मिनटं लाईव्ह राहिलेली आपली, मग आपली लाईव्ह संपणार आहे. वरती पाच जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ. बघा सोयाबीन कशी आली आपली. खूप सोयाबीन आली, खूप लगे. चालतंय आता, सगळ्यांना राम राम माझा.